गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मोबाईल चोरी गुन्ह्याचा तपास सुरू असताना प्राप्त माहितीवरून शहापूर पोलिसांनी मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता अट्टल चोरट्याला अटक केली आहे. नागेश हनुमंत शिंदे, वय 30, राहणार लोकमान्य नगर, शहापूर असं संशयित चोरट्याचं नाव आहे. त्याच्याकडून शहापूरसह कोल्हापूर, हातकणंगले हद्दीतील चोरलेले 1,70,000 रुपयांचे 8 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 20 मार्च रोजी उकाड्यामुळं एक कुटुंब टेरेसवर झोपलं असताना चोरट्यानं संधी साधत 70,000चे 2 मोबाईल चोरले होते. त्या अनुषंगानं तपास सुरू असताना ही चोरी पोलीस रेकॉर्डवरील नागेश शिंदे यानं केल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून त्याला मंगळवारी ताब्यात घेऊन चौकशी केली असता चोरीची कबुली त्यानं दिली आहे. तसंच हातकणंगले, कोल्हापूर इथूनही मोबाईल चोरी केल्याचं सांगितलं. त्याच्याकडून विविध कंपन्यांचे 1,70,000 रुपये किमतीचे 8 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे तसंच होमगार्ड शेळके आणि शिकलगार यांच्या पथकानं केली आहे.